ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपुरात गुरुवारी नगराध्यक्ष पदासाठी एक व नगरसेवक पदासाठी सहा उमेदवारी अर्ज दाखल. जयसिंगपूर पालिका निवडणुकीसाठी 13 नोव्हेंबर गुरुवारी नगराध्यक्ष पदासाठी एक तर नगरसेवक पदासाठी सहा उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत.
पालिका निवडणूक अर्ज दाखल करण्याच्या चौथ्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी मुबीन शौकत मुल्ला यांनी अर्ज दाखल केला आहे. तर प्रभाग क्रमांक 3 ब मध्ये सर्वसाधारण गटातून सचिन आप्पासाहेब निटवे, प्रभाग क्रमांक 4 ब मधून सर्वसाधारण गटातून चंद्रकांत मारुती खामकर, प्रभाग क्रमांक 10 ब सर्वसाधारण महिला रुक्मिणी गजानन पवार, प्रभाग क्रमांक 11 ब सर्वसाधारण अभिषेक रंगराव पवार, प्रभाग क्रमांक 12 अ सर्वसाधारण महिला कल्याणी राजेश काकडे, प्रभाग क्रमांक 12 ब सर्वसाधारण मुबीन शौकत मुल्ला यांनी नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला असल्याची माहिती निवडणूक विभागाकडून मिळाली आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.